हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मी कविता आज तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे haldi kunku special blouse. तो मी बॅक डिझाईनचा शिवलेला आहे. तो कसा शिवला आहे तो मी आज तुम्हाला पुन्हा दाखवणार आहे. त्याची फिनिशिंग वगैरे ते सगळं दाखवणार आहे. हे पहा, हा फ्रंट पार्ट आहे त्याचा ब्लाऊजचा. पप पहा किती छान सुंदर आणि पुढचा राऊंड नेक किती प्रॉपर राऊंड आलेला आहे पहा. हे पहा, एकदम जवळून दाखवते तुम्हाला. हे पहा, मस्त. आता मी बॅक साईड दाखवते तुम्हाला, बॅक नेक. हे पहा किती छान सुंदर वाटते बघा डिझाईन, सिम्पल. आणि त्याला मी अशी मॅचिंग अशी लेस लावलेली आहे आणि नॉटसुद्धा मॅचिंग लावलेले आहेत. गोल्डन, म्हणजे गोल्डन नाही म्हणता येणार पण असं लाईट गोल्डन. हे बघा जवळून पहा. ओके, आता याची फिनिशिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, वन पीस कटोरीचा ब्लाऊज आहे. पहा, याला आयपट्टी मी अस्तरची लावून घेतलेली आहे आणि गोल गळा पहा, गोल राऊंड किती प्रॉपर राऊंड आलेला आहे बघा. शिलाई मार्जिनमध्ये पावणे दोन पावणे दोन इंचाचं म्हणजे तीन तीन शिलाई मी फिटिंगसाठी टाकून घेतलेला आहे. अगदी मुंड्यातले जॉईंटसुद्धा वर खाली झालेले नाहीत. दोन्ही बाजू सेम. ओके, तर ह्याच्यासाठी मी लटकन बनवलेले आहेत बघा, छान असे. तर लटकन बनवल्या बनवल्याचा व्हिडिओ मी तुम्हाला सेपरेट टाकणार आहे. पहा किती छान सुंदर दिसत आहेत लटकन, पहा एकदम छान. त्याचा जो आतला गळा आहे ना पाठचा बॅक साईड, हे पहा, ह्याला मी हातशिलाईसुद्धा करून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये कॅनव्हास पेपरचा उपयोग केलेला आहे मी. हे पहा, कॅनव्हास पट्टी त्याला कपड्याच्या पट्टीने कव्हर केलेला आहे आणि मस्त अशी हातशिलाईसुद्धा केलेली आहे. एकदम जवळून दाखवते. हे पहा, आणि पुढच्या गळ्याला मी हात शिलाई केलेली आहे. छान. हा ब्लाऊज आहे माझा साडेतेरा इंच उंचीचा आणि चौतीस छाती आणि फुल बस्ट पस्तीस, बॅक नेक साडेनऊ इंच. पुन्हा एकदा बॅक बघा, बॅक बॅक नेक छान असा सुंदर आलेला आहे बॅक नेक. अगदी तुम्हाला सुद्धा सहज जमेल असा सोप्या पद्धतीने मी बॅक पार्ट कटिंग केलेला आहे. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करेन. हे पहा, हा एक आणि haldi kunku special गळा पाहायचा, पंचकोनी गळा आणि अशी त्याला मॅचिंग अशी लेस लावली मी. आणि आता तुम्हाला समोरची बाजू दाखवते. हे पहा, वन पीस कटोरीचा ब्लाऊज आहे हा. पहा पफ किती छान आला याचा सुद्धा, वन पीस कटोरी. आणि पुढचा गळा असा राऊंडमध्ये प्रॉपर राऊंड याचा सुद्धा किती छान आला. आणि पुढच्या गळ्याला मी हात शिलाई करून घेतलेली आहे. साडेतेरा उंचीचा ब्लाऊज आहे हा आणि चौतीस इंच अप्पर चेस्ट आणि छत्तीस इंच फुल बस्ट आहे याचा. ओके, परत एकदा जवळून पहा, haldi kunku special स्लीव्ज साडेसहा इंचाचे स्लीव्ज आहे त्याचे. आता तुम्हाला मी फिनिशिंग दाखवते याचं. हे पहा, याला मी कवर शिलाई करून घेतलेली आहे, ओव्हरलॅप करायचं नाही, केलेलं नाही मी याला. याला तीन शिलाई, तीन तीन शिलाई मी फिनिशिंगच्या टाकून घेतल्या. हे पहा जवळून पहा, हे पहा ही स्लीव जोडलेली आहे. या साईडने सुद्धा तशाच तीन तीन शिलाई मी टाकून घेतलेल्या आहे फिनिशिंगच्या. आता तुम्हाला मी ब्लाऊजचा सेंटर सुद्धा दाखवते, कमरेचा पण आणि बाहीचे जॉईंट वर खाली झालेले नाहीत ते सुद्धा, फिटिंग रेषा एकदम सरळ नेहमीप्रमाणे. हे पहा दिसले, बाहीचे जॉईंट, मुंड्याचे जॉईंट हे पहा आणि फिटिंग रेषा एकदम सरळ. हे पहा सेंटर सुद्धा अगदी परफेक्ट, म्हणजे मागचा पुढचा भाग आपला एकदम सेम. हे पहा ओके, परत एकदा दाखवते मी तुम्हाला. हे पहा वन पीस कटोरी. आणि आता हा एक आहे, हा पफ स्लीवचा. हे बघा. आणि ह्याचं विशेष म्हणजे मी ह्याला अस्तर जे आपण लावतो ते आपल्या सेम बेसिक बाहीसारखंच लावलेलं आहे. आतल्या बाजूने दाखवते तुम्हाला मी. हे पहा आपली नॉर्मल बाही असते ना त्याप्रमाणे शिवलेले आहे मी आणि त्याच्यावरती चुन्या घेतलेल्या आहेत, पफ तयार केलेले आहेत. बघ हे पहा किती छान आलाय पफ. हे पहा नॉर्मल बाहीवरती चुन्या घेतल्यात मी आणि काठ पण लावले, म्हणजे आतल्या बाजूने अस्तर लावलेले नॉर्मल बाहीचं. याची बाही लांबी आहे साडेनऊ इंच आणि दंड घेर आहे साडे साडेपाच इंचाचा. आणि याचा बॅक डिझाईन म्हणजे पानगळा शिवलेला आहे मी याचा, आपल्या सगळ्या महिलांचा आवडता फेवरेट पानगळा. हे पहा अशा प्रकारे शिवला. आणि पुढच्या पुढच्या गळ्याला मी पायपिंग केलेली आहे. हे पहा ती छान आले पायपिंग सुद्धा. आणि हा सुद्धा पुढे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. हा हा आहे प्रिन्सेस कट. प्रिन्सेस कट याला मी प्रत्येक गळ्याला मी कॅनव्हास पट्टी टाकून घेते गळ्यामध्ये, म्हणजे मग गळा एकदम छान दिसतो आणि प्रॉपर आकार येतो त्याला. हे पहा ही गळापट्टी कॅनव्हास टाकून तयार केलेली आहे. हे पहा आतली बाजू. ओके, तर याचा तुम्हाला याचं सुद्धा फिनिशिंग मी कवर शिलाईनेच केलेलं आहे. ओव्हरलॉक करायचं काम उरलेलं नाही. याचे सुद्धा तुम्हाला मी मुंड्याचे जॉईंट दाखवते, कुठेही वर खाली झालेले नाही. त्याचे सुद्धा फिटिंग रेषा एकदम सरळ. हे पहा हे सुद्धा ब्लाऊज थर्टी फोर चेस्ट आणि फुल बस थर्टी फाय असं आहे आणि लेंथ आहे साडेतेरा इंचाची, म्हणजे उंची. ओके, आता परत एकदा तुम्हाला बॅक साईड दाखवते मी. बॅक आणि अजून एक ह्याच क्लायंटचा ब्लाऊज आहे माझ्याकडे, प्रिन्सेस कट मापाचा, ह्याच कस्टमरचा. तो सुद्धा प्रिन्सेस कट आहे आणि त्याला फक्त खांद्यावरती चुन्या आहेत. हे पहा, याला फक्त खांद्यावरती चुन्या आहेत. ही पण पफ स्लीव्स आहे पण खांद्यावरती चुन्या आहेत, फक्त खांद्यावरती. आणि पुढचा गळा गोल, हे पहा, आणि प्रिन्सेस कट. हे पहा, पफ पहा किती छान आलाय, एकदम परफेक्ट. आणि मागचा पण गळा राऊंडमध्येच आहे, यू गळा आहे त्याचा. हे पहा असा यू शेपमध्ये. आणि ह्या ह्या पफ स्लीवची कटिंग मी तुम्हाला पेपर कटिंग सेपरेट व्हिडिओमध्ये देणार आहे. पेपर कटिंग आणि फॅब्रिक कटिंग याचा सेपरेट व्हिडिओ मी करणार आहे आणि तो तुम्हाला देणार आहे, तर तुम्ही अवश्य पहा. तर तुम्हाला सुद्धा अशी बाही मी बनवले तशी बाही सहज बनवता येईल आणि त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्हाला सुद्धा एकदम इझिली जमून जाईल अशी कटिंग. मी जसे वेळ बनवले ना बाही कटिंग किंवा पफ स्लीव तसे तुम्हाला एकदम परफेक्ट बनवता येतील. ओके.